धुळे जिल्ह्यातील नरडाणा रेल्वे पुलाजवळील वखारमध्ये लाखो रुपयांचे लिंबाचे झाड आले कुठून? संबंधित वखार मालकास विचारणा केली असता दर महिन्याला नाकेदार वनक्षेत्रपालाला हप्ते कशासाठी? एवढ्या मोठ्या प्रमाणात लिंबाचे झाड तोडणं म्हणजे कायद्याने मोठा गुन्हा आहे. परंतु नरडाणा शिंदखेडा वन विभागाच्या आशीर्वादाने व नाकेदार पोद्दार यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात लिंबाच्या झाडांचे कथन करून ट्रकमध्ये भरताना दिसत आहे. परंतु एवढा मोठा ट्रक भरून देखील संबंधित वन विभागाचा अधिकारी व महसूल विभागाचे तलाठी व तहसील अधिकारी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. कारण दर महिन्याला लाखो रुपये हप्ते देतो म्हणून झाडे लावा झाडे जगवा, नरडाणा येथील वखारवाला म्हणतो झाडे लावा झाडे तोडून पैसे कमवा, म्हणजेच निसर्गाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यावर मात्र शिंदखेडा वन विभागाचे अधिकारी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. यावर शिंदखेडा वन विभागाचे नाकेदार यांना दर महिन्याला मोठा हप्ता मिळतो म्हणून जंगलाची तोड जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.